श्री क्षेत्र रामटेक मंदिर नागपूरपासून अगदी जवळच असलेलं प्रभू श्रीराम, लक्ष्मण आणि माता सीता यांच्या वास्तव्याने पवित्र झालेलं एक खूप गूढ आणि अद्भुत असं ठिकाण. चला पाहूया आपण. तर नमस्कार मित्रांनो, आता आपण आलेलो आहे गडचिरोलीच्या जंगलात आणि आपण कव्हर करतोय विदर्भ सिरीज. आज आपला विदर्भ सिरीजचा 9वा दिवस. आपण सुरुवात केली होती ती माहूरगडापासून, तो विदर्भात नाहीये पण विदर्भाच्या बॉर्डरवरून. तिथून आपण यवतमाळ, वर्धा, नागपूर, त्यानंतर भंडारा, गोंदिया आणि शेवटी गडचिरोलीत आलोय. तर इकडचे आपण 20 पेक्षा जास्त व्लॉग केलेत, साधारणतः 30-35 किल्ले कव्हर केलेत, खूप सारी मंदिरं कव्हर केलेत. तर ही सगळी सिरीज तुम्हाला या यूट्यूब चॅनलवरती बघायला मिळणार आहे. सगळे व्लॉग तुम्ही इथे बघा. हा व्हिडिओच्या आधी पण व्हिडिओज मिळतील, याच्यानंतर पण व्हिडिओज मिळतील. पूर्ण सिरीज बघा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला पूर्ण सिरीजमध्ये भेटू. विदर्भ सिरीजच्या अजून एका नव्या ट्रेकमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आपण आलोय रामटेकला. रामटेकचा किल्ला आणि किल्ल्यावरती असणारी मंदिरे या परिसरात खूप फेमस आहेत. तर आपण विदर्भाची पूर्ण सिरीज कव्हर करतोय. या व्हिडिओच्या आधी पण काही व्हिडिओज अपलोड केलेत आणि याच्यानंतर पण काय मिळतील. पूर्ण व्हिडिओ पाहायला विसरू नका. चला तुम्हाला रामटेकचा किल्ला दाखवतो. इथे जायचं असेल तर आपली चारचाकी गाडी अगदी किल्ल्यावरती जाते. होय, हे मंदिर म्हणजेच एक जुना किल्ला पण होता. तर या पार्किंगपर्यंत आपली गाडी जाते. प्रशस्त अशी पार्किंग बनवलेली आहे आणि तिथून पुढे घेऊन जाणारा आपल्याला हा पायरी मार्ग थेट किल्ल्याकडे घेऊन जातो. महाराष्ट्रातील नागपूरपासून सुमारे 40 किलोमीटर अंतरावर असलेले रामटेक मंदिर हे भगवान श्रीराम यांचे अद्भुत मंदिर आहे. या मंदिराविषयी अशी कहाणी आहे की भगवान राम यांनी वनवासात माता सीता आणि भगवान लक्ष्मण यांच्या समवेत या ठिकाणी जवळपास 4 महिने घालवले आहेत. याशिवाय माता सीतेने येथे प्रथम स्वयंपाकघरही बनवले होते. स्वयंपाक केल्यानंतर तिने स्थानिक ऋषींना भोजन केले. पद्मपुराणातही या गोष्टीचा उल्लेख आहे. या मंदिराच्या आजूबाजूला रामनवमीच्या खास उत्सवाच्या निमित्ताने जत्रेचे आयोजन केले जाते, ज्यात दूरदूरच्या ठिकाणावरून लोक उपस्थित राहतात. त्याच्या वैशिष्ट्याविषयी बोलताना हे मंदिर केवळ दगडांनी बनवलेले आहे, जे एकमेकांच्या वर ठेवलेले आहेत. शेकडो वर्ष जुने मंदिर जसे आहे अगदी अजूनही आपल्याला तसेच बघायला मिळते. यामागे स्थानिक बोलतात की ही प्रभू श्रीरामांची कृपा.
छोट्या टेकडीवर बांधलेले रामटेक मंदिर हे गड मंदिर म्हणूनही ओळखले जाते. याशिवाय त्याला सिंदूरगडी म्हणूनही ओळखले जाते. मंदिराच्या आवारात एक तलाव आहे. असे म्हटले जाते की त्या तलावातील पाणी कधीच कमी जास्त होत नाही. त्याच्या नेहमी एकसारख्या राहणाऱ्या पातळीमुळे नेहमी लोक आश्चर्यचकित होत राहतात. एवढेच नसे तर किल्ल्यावरती जेव्हा विजा चमकतात तेव्हा मंदिराच्या शिखरावर एक दिवा प्रकाशित केला जातो. असं बोललं जातं की त्यामध्ये भगवान रामाची प्रतिमा दिसते. पार्किंग पासून चालत आलं की या खूप भव्य दिव्य आणि खूप सुंदर अशा प्रवेशद्वारातून आपला किल्ल्यात प्रवेश होतो. रामटेक हे असे स्थान आहे जिथे भगवान श्रीराम आणि ऋषी अगस्त्य भेटले होते. ऋषी अगस्त्यांनी भगवान राम यांना शस्त्रांचे ज्ञानच दिले नाही तर त्यांना ब्रह्मास्त्रही दिले. जेव्हा श्रीरामांना या ठिकाणी सर्वत्र हाडांचे ढीग दिसले तेव्हा त्यांनी अगस्त्यांना याबद्दल प्रश्न केला. तेव्हा त्यांनी असे सांगितले की येथे उपासना करणाऱ्या ऋषीमुनींचीही हाडे आहेत. यज्ञ आणि पूजा करीत असताना श्रीरामांनी त्यांना नष्ट करण्याचा व्रत केला. हे समजल्यावर राक्षस अस्वस्थ झाले. इतकेच नव्हे तर ऋषी अगस्त्य यांनी भगवान श्रीरामाला येथे रावणातील अत्याचाराविषयी सांगितले. भगवान रामाने आपल्या दिलेल्या या ब्रह्मास्त्रातूनच रावणाचा वध केला. श्री चक्रधर स्वामी आणि संत तुकडोजी महाराज यांच्यासारख्या महान संतांनीही या पवित्र स्थळी ध्यानधानात लीन झाले होते. छत्रपती रघुजी भोसले यांनी या गडावर आणि अंबाला सरोवराच्या परिसरातील मंदिराचे जीर्णोद्धार करून त्यांचे सौंदर्य खूप असे वाढवले. पुराण कालापासून पेशवा काळापर्यंत हा किल्ला राजकीय आणि धार्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा होता. इथे समोर दिसते आपल्याला हे रामटेक गाव. गावाच्या आणि किल्ल्याच्या मध्ये हे पूर्ण जंगल वाढलेलं आहे. समोर दिसतंय ते. इकडच्या समोरच्या बाजूला पार्किंग आणि तिथून आपण इकडे येतो ते किल्ल्याकडे. किल्ल्याच्या परिसरात असणारं हे खूप भव्य दिव्य असं वराह शिल्प पर्यटकांना नेहमीच आकर्षित करत असतं.
जवळपास 6 फूट अखंड पाषाणातील ही वराह मूर्ती खूपच सुंदर अशी आहे. किल्ल्याच्या तटबंदीत बऱ्याच ठिकाणी आपल्याला हे असे छोटे छोटे दरवाजे पाहायला मिळतात आणि तेथून उतरणाऱ्या या पायऱ्या बघितल्या तर किल्ल्याच्या एका बाजूने खाली जंगलात जातात आणि तसाच पुढच्या बाजूने दिसणारा तलाव आहे, तिथून वरती येणारा हा रस्ता. मंदिराच्या डाव्या बाजूने बालेकिल्ल्याच्या दुसऱ्या भागात असलेल्या सिंहपूर दरवाजाकडे जाण्यासाठी पायऱ्या आहेत. बालेकिल्ल्याचा वरील भाग आडवी तटबंदी बांधून खालील भागापासून वेगळा केला असून तटबंदीच्या दोन्ही टोकाला गोलाकार बुरुज आहेत. तटबाकीच्या मध्यभागी असलेला उत्तराभिमुख दरवाजा थेट समोर न बांधता तटबंदीला वळण देऊन बांधला आहे. या दरवाजाच्या अलीकडे उजवीकडील बाजूस तटबंदी खालून गडावर येणारा नव्याने बांधलेला पायरी मार्ग आहे. दरवाजाच्या आतील बाजूस देवड्या असून तटावर व दरवाजावर जाण्यासाठी पायऱ्या आहेत. दरवाजाच्या आतील बाजूस उजवीकडे असलेल्या तटबंदीला लागून 2 कोठारे असून मध्यभागी एक विहीर आहे. या विहिरीचे तोंड आता बंदिस्त केलेले आहे. इकडे रामटेक शहर आहे आणि हा किल्ल्याचा परिसर. इथे खाली 2 मंदिरं. आपण तिथून एंट्री केल्याच्या नंतर हा किल्ल्याचा तिथे एक दरवाजा, इथून वरती आल्यानंतर आपल्याला इकडे एक दरवाजा लागतो आणि आतमध्ये एक मंदिर.
बालेकिल्ल्याच्या तिसऱ्या भागाला देखील इतर भागांप्रमाणे आडवी तटबंदी बांधलेली असून या तटबंदीच्या मध्यभागी गडाचा तिसरा पूर्वाभिमुख भैरव दरवाजा आहे. तटबंदीच्या उजव्याकडील टोकाला गोलाकार बुरुज असून डावीकडील टोकावर तटबंदी अष्टकोनी आकाराचा बुरुज आहे. आतील बाजूने पोकळ असलेल्या या बुरुजाच्या खालील भागात खिडक्या असलेले कोठार आहे. कोरीव कामाने सजवलेल्या भैरव दरवाजाच्या वरील बाजूस नगारखाना असून आतील बाजूस कमानीदार देवड्या आहेत. दरवाजाच्या वरील टोकावर दोन मिनार असून दरवाजाबाहेर एक तोफ ठेवलेली आहे. दरवाजाच्या आतील भागात तटबंदीला लागून दोन्ही बुरुजावर तसेच तटावर जाण्यासाठी पायऱ्या आहेत. हा किल्ल्याचा सर्वोच्च भाग असून येथून संपूर्ण किल्ल्यावर व त्याखालील रामटेक गाव तसेच दूरवर असलेल्या नगरधन किल्ल्याचे देखील दर्शन होते. दरवाजाच्या डाव्या बाजूस तटबंदीला लागून अगस्ती ऋषींचा आश्रम आहे. तिथून पुढील भागात किल्ल्यावरील मुख्य मंदिरांचे संकुल असून त्यात जाण्यासाठी शिखर असलेला गोकुळ दरवाजा आहे. दरवाजाच्या पुढील भागात एका कट्ट्यावर मध्यम आकाराची तोफ ठेवलेली आहे. रामटेकचे संदर्भ थेट पुराण काळातच जोडले जातात. रामाने या ठिकाणी विश्रांती घेतल्याने या ठिकाणाचे नाव रामटेक असे पडले असा समज जनमानसात रूढ आहे. मौर्य सातवाहनानंतर इसवी सन 270 ते इसवी सन 500 या काळात विदर्भावर वाकाटकांची सत्ता होती. नंदीवर्धन, प्रवरपूर म्हणजेच मनसर, त्यानंतर वाशिम ही ठिकाणे त्या काळी प्रसिद्ध होती. यातील नंदीवर्धन म्हणजेच आजचे नगरधन ही वाकाटकांची राजधानी रामटेकच्या सानिध्यात असल्याने राजधानीजवळ असलेला हा गिरिदुर्ग नगराच्या सुरक्षिततेसाठी अतिशय महत्त्वाचा होता. विंध्यशक्ती इसवी सन 250 ते इसवी सन 270, प्रवरसेन पहिला इसवी सन 270 ते इसवी सन 330, हरिसेन इसवी सन 475 ते इसवी सन 500 हे वाकाटकांचे महत्त्वाचे राजे होऊन गेले. विंध्यशक्ती हा वाकाटक घराण्याचा संस्थापक होता. विंध्यशक्तीचा पुत्र प्रथम प्रवरसेन हा सर्वात बलशाली राजा होता. इसवी सन 395 मध्ये प्रथम प्रवरसेन याचा पुत्र रुद्रसेन याचे लग्न प्रभावती बरोबर झाले. रुद्रसेन याने आपली राजधानी नंदीवर्धन येथे आणली. इसवी सन 405 मध्ये राजा रुद्रसेनचा मृत्यू झाल्याने राज्यकारभार राणी प्रभावतीच्या ताब्यात आला. चंद्रगुप्त द्वितीय याने या प्रदेशाची व्यवस्था लावण्यासाठी राणी प्रभावतीसोबत महाकवी कालिदासांची प्रशासक म्हणून नेमणूक केली. कवी कालिदास यांनी मेघदूत हे अजरामर काव्य याच ठिकाणी रचल्याचे मानले जाते.
रामटेक किल्ल्यानंतर खाली रामटेक गावातच असलेला विदर्भ अष्टविनायकातला अजून एक गणपती आपण पाहायला गेलो तर या गणपतीचं नाव आहे अष्टदशभुजा गणेश किंवा याला 18 भुजांचा गणपती म्हणूनही ओळखलं जातं. तर जसं आपण पश्चिम महाराष्ट्रात अष्टविनायक पाहतो तसंच विदर्भात देखील अष्टविनायक आहे आणि त्यातीलच हा खूप सुंदर असा एक गणपती आपल्याला रामटेकमध्ये पाहायला मिळतो. रामटेक किल्ल्याच्या पायथ्याशी आणि मंदिरापासून अगदी जवळ हे कर्पूर बावली नावाचं एक खूप सुंदर असं ठिकाण आपल्याला इथे पाहायला मिळतं. तर ही कर्पूर बावली ही महाराष्ट्रातील नागपूरमधील रामटेक येथील मंदिर संकुलातील 12व्या शतकातील पायऱ्यांची विहीर असे. अशा पायऱ्यांच्या अनेक ऐतिहासिक वास्तूंच्या स्थापत्य रचनेत एक सामान्य वैशिष्ट्य होत्या. या विहिरी सिंचन आणि सामान्य वापरासाठी पाण्याचे साठे म्हणून काम करत असत. स्थानिक लोक म्हणतात की या 1200 वर्ष जुन्या तलावातील पाण्याची पातळी कधीही कमी होत नाही. मंदिर परिसरात फिरताना तेथील उत्कृष्ट वास्तुकला आणि शिल्पकलेचे कौतुक करताना पर्यटक अनेक तास शांततेसाठी येथे घालवू शकतात. वास्तुकलेचा खूप सुंदर असा आपल्याला एक अनुभूती इथं मिळते. तर समोर पाहिल्यानंतर आपल्याला हा जो तलाव दिसतो, या तलावात कमळं फुललेले असतात नेहमी आणि असं म्हटलं जातं की यातील पाणी कधीच कमी होत नाही. तर विदर्भ भटकंतीचा हा नागपूर जवळच्या खूप ऐतिहासिक अशा रामटेक शहराचा भाग तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. आपण ही पूर्ण विदर्भ सिरीज कव्हर करतोय. याच्या आधी खूप व्हिडिओज आहेत, याच्यानंतरही खूप व्हिडिओज आहेत. सगळे व्हिडिओज नक्की पहा. पुढच्या भागात आपण पाहूया नागपूर जवळचा जंगलातला खूप सुंदर असा किल्ला. तर चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटू पुन्हा.